और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
kalyan अंबरनाथ रस्त्यावर मंगळवारी सकाळी घडलेल्या धक्कादायक घटनेनं सर्वत्र खळबळ उडवली आहे. एका शाळेच्या भरधाव वेगाने जाणाऱ्या व्हॅनमधून दोन लहान मुलं रस्त्यावर पडली. विशेष म्हणजे वाहन चालकाच्या लक्षातही आलं नाही आणि तो पुढे निघून गेला. पाठीमागून येणाऱ्या एका रिक्षा चालकाने प्रसंगावधान राखत या चिमुकल्यांना त्वरित उचलून जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. सुदैवानं तातडीने उपचार मिळाल्यानं दोघांनाही गंभीर इजा झाली नाही. ही संपूर्ण घटना जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून ती सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे. या घटनेनंतर मुलांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त करत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या शिष्टमंडळाने कल्याण येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन सादर केलं. या निवेदनात म्हटलंय की शालेय वाहतुकीसाठी शासनाने ठरवलेले नियम आणि मार्गदर्शक तत्वाचं पालन काटेकोरपणे झालं पाहिजे. जे चालक आणि वाहन मालक नियमांचं उल्लंघन करतात त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
काल अंबरनाथमध्ये दोन मुलं एका स्कूल व्हॅनमधनं पडली आणि ती पडल्यानंतर सुद्धा त्या ड्रायव्हरला ती मुलं पडल्याची माहिती नव्हती. तो अति प्र प्रचंड वेगाने आपली गाडी घेऊन चालला होता. ही अंबरनाथमध्ये दुसरी घटना आहे. इतर शहरामध्ये पण अशा वारंवार घटना घडत आहेत. त्या घटनेच्या माध्यमातून ज्या स्कूल बस आहेत किंवा ज्या स्कूल व्हॅन आहेत, या स्कूल व्हॅनची तपासणी व्हावी. याच्यामध्ये सी सी टी व्ही असले पाहिजेत, याच्यामध्ये मदतनीस असले पाहिजेत. त्याच्यानंतर जे काही शासनाचे नियम आहेत ते हे सगळ्या शाळांनी फॉलो केले पाहिजेत. याच्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने एक डेप्युटी आर टी ओ कल्याण यांना एक निवेदन देण्यात आलंय की आत्ताच तुम्ही जर दखलदारी घेत घेतली तर कदाचित येणारे प्रसंग टाळता येतील. असं वाटायला लागलं की सगळेच नाही, पण काही जे ड्रायव्हर आहेत ते प्रचंड वेट वेगाने स्कूल बस हाकतात आणि विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळतात. ते असे सर्व प्रसंग थांबले पाहिजेत. याच्यासाठी आज आम्ही आर टी ओला निवेदन दिलेलं
काय आश्वासन देण्यात आलं त्यांच्यावर?
आहे. आर टी ओने आम्हाला आश्वासन दिलं की स्कूल ब मुख्य शाळेचे मुख्याध्यापक, ट्रान्सपोर्टर आणि जे काही संबंधित शिक्षण अधिकारी या सगळ्यांची आम्ही बैठक घेऊ आणि कॉर्डिनेट करून जे काही या याच्यामध्ये जे काही करता येईल हे सरळ करण्यासाठी ते आम्ही करू.
अंबरनाथमध्ये जो काल व्हॅनमध्ये जो प्रसंग घडला होता, जो दोन विद्यार्थी व्हॅनमधनं पडले आणि त्या व्हॅन व्हॅन ड्रायव्हरला ते कळालंही नाही का ते विद्यार्थी गाडीतनं पडलेत. हे बघून आज आम्ही सर्व वरिष्ठ आणि शहरातले शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांना घेऊन आज उपप्रादेशिक परिवहन मंडळाचे जे साहेब होते त्यांना पत्र दिलेलं आहे. हे जे का ड्रायव्हर असतात, जे ज्यांच्याकडे अनुभव नाही किंवा गाडी त्यांच्या जे शासनाच्या नियमाप्रमाणे गाडी गाडी वापरत नाही, अशांवर कारवाई करा करावी असं आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.
उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांनी शिष्टमंडळाच्या मागण्या गांभीर्याने घेतल्याचं सांगत या प्रकरणी लवकरच शाळा प्रशासन, वाहतूक संचालक आणि संबंधित विभागांची संयुक्त बैठक बोलावण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलं.
अ, काल अंबरनाथमध्ये एक अ, दुर्दैवी घटना घडलेली होती. एका स्कूल चालकाने भरधाव गाडी चालवली आणि मागच्या साईडनं दोन विद्यार्थी त्यातून पडले होते, पण सुदैवाने अ, कुठलीही त्यात जीवितहानी झालेली नाहीये. अ, आज मनसेच्या वतीने अ, त्या विषयाअंतर्गत आणि स्कूल बसच्या तपासणी संदर्भात अ, आज एक निवेदन प्राप्त झालेलं आहे कल्याण मनसेच्या वतीने. अ, तर त्याच्या अनुषंगाने अ, एक शाळेला एक आम्ही आज त्या संदर्भित शाळेला एक नोटीस पाठवलेली आहे आणि अ, स्कूल बसवर दंडात्मक कारवाई करून अ, स्कूल बस ही अटकाव केलेली आहे आणि स्कूल बसचं आर अ, ती सदरील वाहने विदाऊट परमिट होते, त्याला त्या वाहनाला स्कूल बसचा कोणताही परवाना नव्हता, त्यामुळे त्या वाहनाचे आर सी पण सस्पेंड करण्यात येत आहे.
अ, सर, तुम्ही अ, संपूर्ण तुमच्या कार्यालयामध्ये जे शाळा येतात त्यांना काय सूचना देणार तुम्ही यावर?
अ, सर्व शाळा, सर्व पालक आणि सर्व मुख्याध्यापकांना कळवण्यात येते की आपले पाल्य ज्या वाहनातून जात आहे त्या वाहनाची कागदपत्रे, insurance, P U C, tax, passing हे अद्ययावत आहे का नाही याची खातरजमा एम परिवहन या अ, केंद्र शासनाच्या ॲपमधून अ, करण्यात यावी अ, असे आवाहन करतो.
अ, सर, अ, बस असो किंवा रिक्षा असो किंवा अ, छोटी गाडी असो, त्यात भरून भरून विद्यार्थ्यांना घेऊन जातात, त्यांच्यावर कशा प्रकारे तुम्ही कारवाई करणार?
अ, ज्या अ, अवैधरित्या ज्या स्कूलमधून अ, स्कूल वाहतूक होते त्या अ, वाहनांवर अ, मोटार वाहन कायदा आणि स्कूल बस नियमावली दोन हजार अकरा याच्या अंतर्गत दंडात्मक स्वरूपाची कारवाई करण्यात येईल.
या शिष्टमंडळात मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, बंडू देशमुख, उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के, मनविसे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव, शहर अध्यक्ष संजय घुगे, कुणाल भोईर, मनविसे शहराध्यक्ष वैभव कुलकर्णी, सचिन आंबोकर, संघटक अशोक गरड, उपशहराध्यक्ष विशाल गायकवाड, अनिल राऊत, चेतन देसले व हर्षद वेंगुर्लेकर यांचा समावेश होता. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.